नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात 35 लाखांचा निव्वळ नफा. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त 10 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात 35 लाखांचा निव्वळ नफा. पण यासाठी आपल्याला काय करावं लागेल, यासाठी कोणत्या पद्धतीची योजना बनवावी लागेल की ज्यामुळे फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकणार 35 लाखांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार.
आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 10 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात 35 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, हे सत्य आहे. होय मित्रांनो, हे होऊ शकतंय. पण हे होण्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं नियोजन करायचे की ज्यामुळे अवघ्या 10 गुंठ्याच्या जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकणार 35 लाखांचा निव्वळ नफा. सगळं समजावून सांगणार आहे मित्रांनो, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचार करत आहे की माझ्याकडे भांडवल कमी, माझ्याकडे जागा कमी, माझ्याकडे अनुभव कमी आणि मी बेरोजगार तरुण, मी बेरोजगार तरुणी, मी बेरोजगार असणारा दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य की माझ्याकडे कोणी बघत नाही, मला कोणी रोजगार देत नाही, मी निराधार आहे, मला कशाचाही आधार नाही. यांचा आधार म्हणजे गावरान कुकुट पालन. होय मित्रांनो, या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाची कास धरून आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. आणि आपली अडचण व चिंता दूर करण्यासाठी घेऊन आलो आहे मित्रांनो या ठिकाणी अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपण जर जॉईन झालात तर आपल्याला आमच्या मार्गदर्शनामार्फत मिळणाऱ्या ज्ञानामुळे गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. कारण आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत, कारण आम्ही प्रोडक्शन टू मार्केटिंग पर्यंत सगळा सपोर्ट या ठिकाणी करत असतो. आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम मार्फत कोंबड्यांवरील खाद्य खर्च कमी करण्यासाठी संपूर्ण सहकार्य, कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजारच येऊ नये म्हणून वेळोवेळी लसीकरण करून घेतल्या जाते. एवढं करून कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार आले तर त्यावरती तात्काळ उपाययोजना व मेडिसिन कोणतं वापरायचं याची माहिती, त्याचबरोबर हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं काढायचं याचं मार्गदर्शन, यासोबतच तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या मार्केटिंगसाठी जिथवर होईल तिथवर आम्ही आपणास सहकार्य करणार. यामुळे आपली एकही चिंता आपल्या मनमस्तिष्कमध्ये राहणार नाही आणि यामुळे गावरान कुक्कुटपालनामध्ये आमच्या मार्गदर्शनामुळे आता लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होणार पूर्ण. पण त्यासाठी तुम्हाला आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं लागेल. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्याची प्रोसेस काय, तर तुम्हाला तात्काळ संपर्क साधायचा आहे 8421826262 वर, 8421826262 वर. आणि तुम्ही इथं कॉल केला, लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. तुम्ही एवढं पाठवलं की लखन सर माझा फोन पे, गुगल पे नंबर 8265088460, 826508008846 0, 826508088460 यहाँ पर पाठवतील आणि मग त्यावर तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं तर तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होणार आणि तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाले की तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सहकार्य मिळणार त्यामुळे मित्रांनो जगातील कोणती शक्ती तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून रोखू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, काय आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचंय, काय आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, कशाला वेळ दवडता आहात मित्रांनो? तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. आता बघा मित्रांनो, हे झालं सगळं आपल्या ट्रेनिंगबद्दल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खरं आहे का हो की 10 गुंठे जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतो 35 लाखांचा निव्वळ नफा? होय मित्रांनो, हे सत्य आहे. यासाठी काय करायचं तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा 10 गुंठे जागा म्हणजे 10,000 स्क्वेअर फीट जागा, म्हणजे लांबी आणि रुंदीचा विचार केला तर लांबी आणि रुंदी याचा गुणाकार 10,000 यावं. समजा 100 फूट लांब 100 फूट रुंद झालं 10,000. असं नसेल तर समजा 80 गुणिले 125 असेही चालते. म्हणजे गुणाकार लांबी रुंदीचा 10,000 यावा. अशा जागेची निवड करायची मित्रांनो. जागा सुपीक अजिबात नको. तुमच्या शेतातील सगळ्यात खराब जी जागा आहे ती जागा घ्या आपण. ही जागा घेतल्यानंतर चहूकडून मित्रांनो फेन्सिंग म्हणजे तार कंपाऊंड करायचे. तार कंपाऊंड करत असताना अर्धा फूट खालपर्यंत जाळी गेली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, 6 ते 6.5 फूट उंचीपर्यंत लोखंडाची जाळी वापरायची. त्याच्यावर 2.5 ते 3 फुटाची नायलॉनची जाळी वापरायची. म्हणजे कोणतीही रानमांजर, रान बोका, रान कुत्रा, रान कुत्री आणि त्यासोबत मित्रांनो इतर प्रकारचा कोणताही जो असणारा जंगली श्वापदे त्याच्यावर उभाच राहू शकणार नाही. म्हणजे आत येण्याचा प्रश्न उपस्थित होणार नाही.
त्यासोबत या लोखंडाच्या जाळीला झटका मशीन लावून टाकायची. झटका मशीननं कोणत्याही जंगली पशु प्राणी त्या ठिकाणी आला, त्यानं त्या लोखंडाच्या जाळीला स्पर्श केला, त्याला झटका बसतो आणि त्याला त्या ठिकाणी वेदना होत्यात आणि तो निघून जातो. या झटका मशीनमुळे कोणीही मरत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, झटका मशीनचा वापर केल्यानं जी भीती असते ती भीती जंगली श्वापदांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्यामुळं आपल्या फार्मकडे पुन्हा कोणी डुकून सुद्धा पाहत नाही आणि यामुळे मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचा या ठिकाणी सामना करावा लागत नाही. हे झालं बाहेरच्या तार कंपाऊंडचं. आता मुख्यत्वे गोष्ट काय की बुवा मधी शेड कसा बनवायचा, तत्पूर्वी सांगतो आपल्याला काय करायचं मित्रांनो. समोर आपण त्या ठिकाणी मोठा गेट ठेवला, एंट्री पॉईंट. त्यानंतर आपल्याला 8 बाय 5च्या जागेवर मित्रांनो शेवगा लागवड करायची. 8000 स्क्वेअर फीट जागेमध्ये 20% जागा शेडसाठी, 80% जागा शेवगा लागवड. ही शेवगा लागवड करत असताना 8 बाय 5वर जर आपण ओडिसी जातीचा शेवगा लावला तर मित्रांनो 200 इथं रोपं बसतील. या 200 रोपाच्या माध्यमातून शेवग्याचे पानं, फुलं या ठिकाणी व शेंगा असतील, त्या माध्यमातून आपल्या गावरान कोंबडीला खाद्य मिळेल, खाद्याचा खर्च वाचेल. या शेवग्यामध्ये त्या ठिकाणी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह व व्हिटॅमिन डी असते, त्यामुळे आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, कोंबडीचं वजन वाढणार, त्यामुळे कोंबडीला लकवा मारणार नाही, कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता वाढणार, कोंबडीवर कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही किंवा आजार कमी होतील. त्याचबरोबर मित्रांनो शेवग्याला पाणी कमी लागते, त्याचबरोबर शेवग्याला हलकी जमीन चालते, त्याचबरोबर शेवग्याच्या मुळापाशी तयार होणाऱ्या किडे, मुंग्या, अळी, जे काही कीटक, गांडूळ वगैरे त्यांचं खाद्य म्हणून उपयोग केल्यानं खाद्य खर्च पुन्हा कमी होईल. त्याचबरोबर यामुळं आपल्याला सावली कोंबड्यांना उपलब्ध करून देता येईल. त्याचबरोबर बऱ्याच कोंबड्या त्या झाडावरती बसतील, त्यामुळे कमी जागेत जास्त कोंबड्या बसवण्याचा जो आपला मनसूबा आहे तो 100% या ठिकाणी परिपूर्ण होईल. असा बहुउपयोगी असणारा शेवगा इथं लावून काढायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो ओडिसी जातीच्या शेवग्याची लागवड केल्यामुळे तुम्हाला सांगतो, तुम्हाला 5व्या महिन्यात शेवग्याच्या शेंगा प्राप्त होतील. एका वर्षामध्ये शेवग्याच्या होणाऱ्या 20-25 किलो शेंगा ज्या प्राप्त आहे त्याच्या माध्यमातून कमीत कमी कितीही गेलं म्हटलं तर 500 रुपये प्रति झाड तुम्हाला नफा होणार. 200 गुणिले 500 याचा विचार केला तर 1 लाख रुपयाचा निव्वळ नफा तुम्हाला कमवण्यापासून कोणी वंचित करणार नाही. मेन असणाऱ्या इन्कम सोर्समध्ये मी हे 1 लाख रुपये पकडणार नाही, हे तुमचा असणारा इन्कमचा अदर सोर्स आहे असं मी पकडून चालणार आहे. या व्यतिरिक्त आपल्याला 35 लाख मिळणार हे लक्षात ठेवा. आता उरलेल्या 20% जागेमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं शेड बनवायचा आहे सांगतो. तर हा शेड असणार आहे मित्रांनो 40 बाय 50चा, म्हणजे लांबी त्या ठिकाणी 50 फूट, रुंदी 40 फूट. आणि या शेडमध्ये आपल्याला दोन भाग करायचे आहेत मित्रांनो. 1000 स्क्वेअर फीटचा एक शेड, 1000 स्क्वेअर फीटचा दुसरा शेड. एक शेड 20 बाय 50चा, दुसरा शेड 20 बाय 50चा तयार करायचा आहे मित्रांनो. चहू बाजूंनी 6 ते 8 विटांचे थरं घ्यायचेत मित्रांनो. त्याच्यामध्ये मुरुम भरायचा आहे, मुरुमाला दाबून घ्यायचं आहे, समतल जमीन करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावर PCC करायचे म्हणजे कॉन्क्रीट करून घ्यायचे मित्रांनो, म्हणजे कसल्याही प्रकारची अडचण खालच्या साईडने नको. त्यानंतर चहू बाजूंनी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर 0 साईजची जाळी वापरायची आहे. समोरून 3 बाय 7चा दरवाजा सोडायचा आहे. वरच्या साईडने सिमेंटचे किंवा टीनच्या पत्राचा वापर करायचा आहे. बस एवढं केलं तर खालून वरून आतून बाहेरून कसल्याही प्रकारचा त्रास हा माझ्या गावरान कोंबडीला अजिबात या ठिकाणी भासणार नाही.
आता या शेडमध्ये कोंबड्या किती बसणार हे पण बघणं गरजेचं आहे. बघा, ही समजा आपण एक दिशा पकडली, इथं जाळी, इथून 0.75 फूट जागा सोडा आणि 2 फूट उंचीवरती आडवा पाईप, 4 फूट उंचीवरती आडवा पाईप, 6 फूट उंचीवरती आडवा पाईप आणि 8 फूट उंचीवरती आडवा पाईप चहूबाजूने लावून टाकायचा. आता ज्या साईडला दरवाजा तिथं पाईप असणार नाही. तर 20 फुटाच्या आडव्या पाईपवरती 30 कोंबड्या बसतील. एका साईडला 4 पाईप, 30 गुणिले 4 म्हणजे 120 कोंबड्या, त्याच्या विरुद्ध बाजूला 120 कोंबड्या म्हणजे समोरासमोर. त्यानंतर 50 फुटाचा जिथं आडवा पाईप आहे तिथं 75 कोंबड्या बसतील. एका साईडला 4 पाईप, 75 गुणिले 4 म्हणजे 300 कोंबड्या, समोरच्या बाजूला पुन्हा 300 कोंबड्या, तर 300 आणि 300 600, 120 प्लस 120 240, 840 झाल्या, बरोबर मित्रांनो. तर समोरच्या साईडला दरवाजा होता तिथं काही कोंबड्या कमी बसतील, तर ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही पकडा, 20 कोंबड्या कमी बसतील. 840 मायनस 20 म्हणजे 820 कोंबड्या बसायला इथं काही हरकत नाही. त्यानंतर डोक्याच्या वरती आपण जर बघितलं तर 8 फूट उंचीवरती आपण आणखीन आडवे पाईप टाकून कोंबड्या बसवू शकतो. 20 फुटाचे आडवे पाईप हे 2 फुटाच्या रुंदीवर टाकायचे, असे एकूण 23 पाईप बसतील. त्याला वरून त्या ठिकाणी मजबूती प्रदान करा. 20 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती 30 कोंबड्या बसतील. 30 गुणिले या ठिकाणी 23 पाईप, 23 गुणिले 30 म्हणजे 690 कोंबड्या डोक्याच्या वरती बसतील. 690 प्लस या 810 कोंबड्यांचा जर 820 कोंबड्यांचा जर विचार केला तर या ठिकाणी आरामशीर पद्धतीनं 1510 कोंबड्या साईडच्या आणि डोक्याच्या वरच्या पाईपवरती इथं बसतील. त्यानंतर जमिनीचा भाग पकडला तर त्या ठिकाणी 20 गुणिले 50 म्हणजे 1000 स्क्वेअर फीट म्हणजे इथं 1000 कोंबड्या बसायला काही हरकत नाही. 1510 प्लस 1000 म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 2510, 10 सोडून द्या तर 2500 कोंबड्या आरामशीर बसतील. शेड नंबर 1 मध्ये 2500 कोंबड्या, शेड नंबर 2 मध्ये 2500 कोंबड्या झाले, एकूण 5000 कोंबड्या. आपलं काम झाले फत्ते. तर बघा मित्रांनो कसं, तर आपल्याला पाहिजेत फक्त 4000 कोंबड्या आणि 600 कोंबडे, 400 एक्स्ट्रा कमी बसले तरी हरकत नाही. 4000 गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून दिवसाला अंड्याच्या उत्पादनाचा विचार केला तर कमीत कमी 1800 अंडे आपल्याला या ठिकाणी मिळतील. 1800 अंड्यांना जर दर दिवसाला मिळणारा जो दर आहे तो 10 रुपयाचा, तर या दराप्रमाणे विकलं तर 18,000 रुपये कलेक्ट होतील. हिवाळ्यात भाव जास्त असेल, उन्हाळ्यात भाव कमी असेल, कमी अधिक प्रमाणात सेल होईल. आणि जर अंड्यांचा सेल कमी झाला तर पिल्ले काढून विकू शकतो, तो दुसरा भाग आहे. तर यानुसार बघा मित्रांनो, 18,000 रुपयाची ही टोटल मिळकत असणार. याच्यामध्ये खाद्य खर्च 4600 रुपये लागेल, 400 रुपयाचा लसीकरणाचा खर्च, एकूण 5000 रुपये. 18,000तून 5,000 रुपये जर मायनस केले तर 13,000 रुपयाचा दिवसाचा निव्वळ नफा असणार तुमचा. 30 दिवसात 3,90,000 रुपये आपण कमावणार. वर्षाकाठी विचार केला तर मित्रांनो इन्कम आपली जी असणार आहे ती 46,80,000च्या आसपास जाईल. शेवग्याचं उत्पन्न 1 लाखाचं पकडा, 47,80,000 रुपये. पण आपण जास्त पकडायचं नाही, कमी पकडलेले कधीही चांगलं. तर इथं आपण काय करणार मित्रांनो, वरची जे 12,80,000 आहेत ते सोडून देणार आहेत. कमीत कमी किती जरी पकडलं तर सांगतो 10 गुंठे जागेत तुम्हाला 35 लाखांचा निव्वळ नफा दरवर्षी कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही, जर या पद्धतीनं आपण काम केलं तर. मित्रांनो, या संकल्पना आहेत की ज्यांचा उपयोग घेऊन माझ्यासोबत ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झालेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा म्हटलं तर योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता असते. हे योग्य मार्गदर्शन कुठून घ्यावं आजवर हा प्रश्न होता, पण इथून पुढे योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल आणि या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी मित्रांनो संपर्क साधा 8421826262वर. तुम्ही इथं संपर्क साधला तर लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्या सगळं तपासणी झाल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 8265088460 हा नंबर दिला जाईल आणि याच्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट आला की मित्रांनो तात्काळ तुमचं ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर तुम्हाला आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर त्वरा करा मित्रांनो, आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा आणि स्वतःला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग जरूर करा खुला. त्याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच जणांना मार्केटिंगची अडचण पडते. मार्केटिंग व इतर तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. या अंतर्गत 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा. एवढं केले की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला होईल खूप मोलाचं सहकार्य. तर मित्रांनो हा होता आजचा व्हिडिओ की 10 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकतात 35 लाखांचा निव्वळ नफा. या व्हिडिओबद्दल व कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% आपलं सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ आपणास तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.